हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी साधना, साधना स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल ब्लॅक साडी कलेक्शन पाहणार आहोत. तर यासाठी मी आली आहे पुण्यामधील धनकवडी परिसरामध्ये. धनकवडी परिसरामधील ला- लाजरी साडी सेंटर या शॉपला आज आपण भेट देणार आहोत आणि संपूर्ण ब्लॅक कलेक्शन कव्हर करणार आहोत. तर या आहेत लाजरी कलेक्शनच्या ओनर. नमस्कार ताई.
नमस्कार, अ, माझं नाव प्रेमा अजय पोखरणा. माझे मिस्टर अजय पोखरणा आणि माझा मुलगा आर्यन पोखरणा. हे दोन दोघंजण शॉप पाहतात आणि त्यांच्या बरोबरीने मी पण शॉपमध्ये असते. ॲक्च्युली ह्या लाजरीची जी स्थापना आहे ते माझे सासरे अ, स्वर्गवासी चंद्रकांतजी पोखरणा ह्यांनी अ, अ, साधारण आपले अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले आपल्या शॉपला. आता फेब्रुवारीमध्ये महाशिवरात्रीला एकोणतीसावं वर्ष पूर्ण होत आहे. तसेच आपल्याकडे बस्त्याचे होलसेल रेटने अ, सर्व काही साड्या भेटतात अ, आणि आपले जे रेट आहेत ते कुठेही आपण अ, पाहिले किंवा कोणाशी आपण कम्पेअर केलं तर आपले रेट हे होलसेलच असतात आणि आपला माल हा दर्जेदार असतो. डायरेक्ट मिलमधनं ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची सेवा आम्ही करतो होलसेल रेटमध्ये. अ, तसंच आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो अठ्ठावन्न तेहतीस शंभर.
हे सिल्क मटेरियल आहे.
किंवा बाहेर वगैरे लावलेले आहेत काय?
याचा पदर आहे.
ही सिल्कमध्ये साडी आहे. हा याचा पदर आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरचा हा असा ब्लाऊज पीस आहे.
पिंक कलरचा ब्लाऊज आहे.
ऑल ओव्हर बुट्टी आहे याच्यावरती.
हां, ते आहे.
ब्लाऊजवरती सुद्धा बुट्टी दिलेली आहे.
पाचशे रुपये फक्त.
याच्यामध्ये हे चार कलर आहेत, red colour, parrot green, golden colour आणि pink colour.
parrot golden आणि pink Colour. हां,
पैठणी बॉर्डर आहे, सिल्वर कलरमध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे. हा याचा असा लायनिंगचा विथ बुट्टीचा पदर आहे. सुंदर असा लायनिंगचा पदर आहे. त्याचबरोबर हे टसल्स दिलेले आहेत साडीला आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज आहे विथ आहे.
ब्लाऊज पीसला सुद्धा ऑल ओव्हर बुट्टी आहे. ते हे तीन कलर आहेत, silver, golden with red border असलेला.
तीन कलर आहेत. red
किंमत आहे आठशे पन्नास रुपये.
दाखव.
ही एक सुंदर अशी कॉपर बॉर्डरची पैठणी टाईप साडी आहे. याचं मटेरियल
लिननमध्ये आहे.
लिननमध्ये आहे. सुंदर असा भरीव पदर आहे. त्याचबरोबर याचा
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट आहे रेड कलरमध्ये. याची प्राइस आहे सातशे रुपये. ही एक सिल्वरमध्ये ऑर्गेन्झा टाईप आहे.
पदर आहे.
हा पूर्ण भरलेला असा रेड कलरमध्ये पदर आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे विथ बुट्टा.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे विथ बुट्टा. याची प्राइस आहे
सातशे रुपये.
सातशे रुपये याची प्राइस आहे. ही एक सुंदर काठपदर अशी प्लेन साडी आहे.
प्लेन साडी आहे.
पूर्ण प्लेन मध्ये अजिबात बुट्टा नाही आहे यामध्ये.
त्याचा पदर आहे.
लाइनिंगमध्ये पदर आहे. रेड कलर कॉन्ट्रास्ट आहे. याची प्राइस आहे
पाचशे रुपये.
पाचशे रुपये प्राइस आहे याची.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट रेड कलरमध्ये ब्लाऊज आहे. ही लिननमध्ये एक सुंदर अशी कॉन्ट्रास्ट रेड कलरमध्ये साडी आहे. ऑल ओव्हर थोडी मोठी बुट्टी आहे. हा लाइनिंगचा सुंदर असा पदर दिलेला आहे. विथ कॉन्ट्रास्ट कलरचा रेड कलरचा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज आहे.
याची किंमत आहे आठशे रुपये. ही कॉटनमध्ये आहे. रेड कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. छोटीशी अशी यावरती बुट्टी दिलेली आहे. एम्ब्रॉयडरी बुट्टी आहे.
एम्ब्रॉयडरी हा.
फुलाप्रमाणे एक सुंदर अशी बुट्टी आहे यावरती. हा याचा सुंदर असा लायनिंगचा पदर आहे.
पदर आहे.
प्लस त्याला टसल्स दिलेले आहेत. सुंदर असे टसल्स आहेत पूर्ण पदरला.
ब्लाऊज आहे.
आणि याला सुंदर असा लायनिंगचा एक वेगळा असा ब्लाऊज पीस आहे. याची किंमत आहे आठशे रुपये. प्लेन इरकल इरकल बॉर्डर साडी आहे. पूर्ण प्लेन आहे, मध्ये बुट्टी नाहीये. हा सुंदर असा पदर आहे लायनिंगमध्ये आणि ब्लाऊज पीस याचा सेल्फ आहे रनिंगमध्ये.
हा पदर आहे. असा रनिंग आहे.
याची प्राइस आहे सातशे रुपये फक्त.
सातशे रुपये.
हे सुंदर असं हँडलूम कॉपर आहे. याची प्राइस आहे नऊशे रुपये. यामध्ये हे कलर आहेत. ब्ल्यू कलर आहे, ब्लॅकला ब्ल्यू कलर आहे, इथे रेड कलर आहे, त्याचबरोबर ग्रीन कलर आहे, हा रेड कलर आहे. याची प्राइस आहे नऊशे रुपये. त्याचबरोबर इथे सुंदर असे ब्लॅकला कॉम्बिनेशन दिलेले आहेत. पहा, सातशे ऐंशीची साडी फक्त सहाशे वीस रुपयामध्ये, आठशेची साडी फक्त सहाशे चाळीस रुपयामध्ये. सुंदर अशा या साड्या तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने सुद्धा खरेदी करता येतील. ही एक स्टॅच्यूला घातलेली सुंदर अशी साडी आहे.
आठशे रुपये प्राइस आहे या साडीची. ही सुद्धा एक सुंदर स्टॅच्यूला घातलेली साडी आहे. रेड कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. सुंदर अशी मिरांमध्ये बुट्टी आहे. याची प्राइस आहे आठशे रुपये. ही पैठणी बॉर्डरची साडी आहे, ती पाचशे रुपये प्राइस आहे. ही सुंदर अशी पार्टीवेअर साडी आहे विथ सुंदर असे टसल्स दिलेले आहेत. याची प्राइस फक्त आहे नऊशे रुपये.
रुपयाच्या रेंजमध्ये.
सिल्वरमध्ये आहे, ही सातशे रुपये आहे.
याचे पण सातशे रुपये आहे.
याची सातशे रुपये आहे.
कॉपरमध्ये.
कॉपरमध्ये आहे ही.
ही पैठणी सिल्वरमध्ये.
ही पैठणी एक सिल्वरमध्ये आहे, सातशे रुपये प्राइस आहे.
सातशे रुपये.
या सर्व साड्या या सातशे ते आठशे रुपयामध्ये फक्त होलसेल रेटमध्ये तुम्हाला लाजरी कलेक्शनमध्ये खरेदी करता येतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच लाजरी कलेक्शनमधून खरेदी करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे पुढील नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. Thank you.